सांगतो. मला वाटते, मला वाटते वारा होऊन तुझ्या बटांशी खेळावे. मला वाटते वारा होऊन तुझ्या बटांशी खेळावे, तुझ्या साडीचा पदर होऊन वक्षावरती लोळावे. अनिक वाटते जलधाराई होऊन तुझला भिजवावे. अनिक वाटते जलधाराई होऊन तुझला भिजवावे, बालरवीचे किरण होऊन तुझ्या मुखावर चमकावे. बालरवीचे किरण होऊन तुझ्या मुखावर चमकावे. तव मार्गीचे पत्थर होऊनी, तव मार्गीचे पत्थर होऊन तुझ्या पदांना चुंबावे. वेणीवरचे फूल होऊनी तुझ्या कुंतला हुंगावे. वेणीवरचे फूल होऊनी तुझ्या कुंतला हुंगावे. शेवटच्या ओळीत, मला वाटते आकाश होऊन धरती सम तुझ कवळावे. मला वाटते आकाश होऊन धरती सम तुझ कवळावे. अनिक वाटते श्वास होऊनी तुझ्या अंतरंगी जावे, तुझ्या अंतरंगी जावे.